पंचेचाळीस मिनिटं हा सगळा सीसीटीव्ही आहे तो बंद असल्याचं हे अनेक प्रश्न खरंतर समोर येतात की अशा पद्धतीनं ज्या ठिकाणी ईव्हीएम मशीन ठेवलेलं आहे तिथले सीसीटीव्ही पंचेचाळीस मिनिटं नेमके बंद का होते याचा खुलासा तर संबंधित यंत्रणेनं करणं गरजेचं आहे आणि याविषयी अनेकांच्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण होणारी गोष्ट त्यामुळे तातडीनं याबाबत खुलासा हा संबंधित यंत्रणेनं निवडणूक आयोगानं हा केला पाहिजे हे सीसीटीव्ही नेमके बंद का होते त्याचा बॅकअप काही होता का या संदर्भातील खुलासा हा निवडणूक आयोगानं तातडीनं करणं खरं तर गरजेचं म्हणजे आज हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान सुरू असताना एक अत्यंत धक्कादायक ही गोष्ट समोर आली आणि त्यामध्ये महायुतीच्या उमेदवारांचा पोलिंग एजंट हा प्रचार साहित्य घेऊन मतदान केंद्रामध्ये बसला होता आणि काही माजी सैन्य दलातल्या अधिकाऱ्यांनी काही सैन्य दलातल्या माजी अधिकाऱ्यांनी त्याला जाब विचारलाय हा व्हिडिओ मला पाठवण्यात आला आणि हा व्हिडिओ समोर आला आणि मी त्या सैन्य दलातल्या माजी अधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो की देशां आपण फौजमध्ये असताना सैन्यात असताना देशाच्या सीमांचं रक्षण केलं होतं आणि आता सैन्य दलातून निवृत्त झाल्यानंतर आपण देशाच्या लोकशाहीचं हे इतक्या सजगतेनं आपण रक्षण केलं त्याबद्दल मी मनापासून त्यांचा आभार मानतो परंतु महायुतीच्या या उमेदवारांचा पोलिंग एजंट या पद्धतीनं प्रचार साहित्य घेऊन बसतो याची तक्रार सर सकाळ मी निवडणूक आयोगानं निवडणूक आयोगाकडे केलेली आहे आणि याविषयी तातडीनं कार्यवाही होणं हे अपेक्षित आहे खेड मध्येही बोगस मतदान होत असल्याचं समोर आलेलं आहे शिरूर मध्ये काही प्रकार घडत आहेत या सगळ्या संदर्भामध्ये काय म्हणणार की सत्ताधाऱ्यांची यंत्रणा जी आहे ती काही प्रकारानं काम करते मला असं वाटतं की हे जेवढे प्रकार घडतायत हे सगळे प्रकार मी मायबाप मतदारांना आवाहन करेल की हे सगळे प्रकार तुमच्या समोर आणतोय पण हे सगळे प्रकार आणत असताना लोकशाही वाचवणं लोकशाही टिकवणं तुमचं माझं कर्तव्य आहे आणि त्यामुळं असा एक प्रकार जर समोर आला तर त्याच्या पाच पटीनं तुम्ही बाहेर पडलं पाहिजे तुम्ही समोर आलं पाहिजे आणि तुम्ही समोर येऊन तेवढं जास्त मतदान केलं पाहिजे जेव्हा चांगलं आणि वाईट चांगलं आणि वाईट या दोन प्रकारचा संघर्ष सुरू असतो तेव्हा वाईट एक जर असेल तर चांगलं पाच आलं तर ते चांगलं हे वाईटाला झाकतं आणि चांगूलपणाचा कायम विजय होतो त्यामुळे माझी मायबाप मतदाराला विनंती आहे सुज्ञ मतदारांना विनंती आपल्या देशाची निवडणूक आपल्या लोकशाहीची निवडणूक त्यासाठी मोठ्या संख्येनं बाहेर पडा आणि मतदान करा ही माझी विनंती आहे लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे सत्तर बाय सत्तर चा हॉल आणि त्या समोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीस ची गालरी। प्रशस्त अशी गॅलरी प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन अजिंठा रोड वरील निवांत हॉलिडेज ला एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क संतोष पाटील अठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीस वर संपर्क करा